भजनी गुवा विनोद चव्हाण यांनी वक्तव्य आणि वाईट अशा पद्धतीचे वक्तव्य केलेले होते याबद्दल आज आम्ही या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाने त्यांना या शब्दाचे जाब विचारलेला आहे आणि ते शब्द त्यांना मागे घेण्यास सांगितलेले आहे तर त्यांनी त्यांना विनंती करतो आता ठिकाणी हरिभक्त पारायण सिंधुदुर्ग हरिदास कीर्तनकार संप्रदाय हे सगळे लोक या ठिकाणी जमलेले आहेत आणि जो प्रकार त्या दिवशी त्या डबलवाडीच्या माध्यमातून झाला माझ्या तोंडातून जे शब्द निघाले ते जाणीवपूर्वक मी केले नव्हते तरी अनावधाने माझ्या तोंडातून आले त्याच्याबद्दल मी मनापासून नम्रतेने सगळ्या संप्रदायाची मी माफी मागतो पुन्हा अशी चूक कीर्तन सगळ्या कीर्तनकारांची आणि सगळ्या भजनी संप्रदाय वारकरी संप्रदायाची मी माफी मागतो जाहीर कारण मी नम्रतेने माझ्याकडनं ते अनावधानाने आल्याने चुकून शब्द आलेले आहेत ते मी परत मी मागायला घेतो पुन्हा चूक अशी कधी होणार नाही असं मी जाहीर प्रामाणिकपणे सांगतो आणि सर्वांची पुन्हा एकदा माफी मागून हा विषय इथेच संपावा आणि याच्यानंतर पुन्हा अशी चूक होणार नाही याच्या पुढे संपूर्ण ग्रुपला किंवा सर्व जेवढे वारकरी संप्रदाय यांनी हा विषय इथे संपून आम्हाला मला या ठिकाणी सहकार्य करावे रामकृष्ण आहे